नमस्कार मंडळी, अश्विनीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण झणझणीत अशी गावठी पद्धतीने बनवलेली बटाट्याची आमटी बनवूया. तर इथे एका पातेल्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला हलका गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा भाजला की त्यामध्ये साल काढून बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. बटाट्याच्या फोडीही आपल्याला तेलामध्ये अगदी व्यवस्थित पद्धतीने भाजून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत फोडी. त्यानंतर आता त्यामध्ये मी इथे 2 चमचे घरगुती लाल तिखट घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही घालू शकता. आपल्याला तेही तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता लाल तिखट परतवून झालं की चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठही बटाट्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचे बारीक केलेले कूट घालायचं आहे. तेही आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता पाणी घालायचं आहे. आता आमटीमध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि आता 10 ते 15 मिनिटं मंद आचेवर ही आमटी आपल्याला शिजवून द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता 10 ते 15 मिनिटात ही आमटी अगदी छान प्रकारे शिजली आहे. अगदी झणझणीत अशी बटाट्याची आमटी तयार झाली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अशा नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू शकेन. तर भेटू आता नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.